shreeswamisamarth. धनत्रयोदशीची पूजा केवळ दिवा लावून संपत नाही. ही पूजा योग्य वेळेत उचलणं खूप महत्त्वाचं असतं. मंडळी, साधारणपणे संध्याकाळी प्रदोष काळात म्हणजेच सूर्यास्तानंतरचा वेळ ही पूजा केली जाते. पूजा संपल्यानंतर उत्तर पूजा करूनच पूजा उचलली जाते. मंडळी, पूजा उचलताना घाई गडबड नको. लक्ष्मीला बोलवून नंतर लगेचच जागा रिकामी करणे योग्य नाही. मंडळी, कमीत कमी एक दिवस तरी पूजा सजावट जसंच्या तसं ठेवणं शुभ मानलं जातं. मंडळी, आता आपण बघूया उत्तर पूजा मंत्र आणि लक्ष्मीला सन्मानाने निरोप देणं. मंडळी, उत्तर पूजा म्हणजे देवीला आणि धन्वंतरी भगवानांना सन्मानपूर्वक निरोप देणं. ही पूजा उचलण्याआधीची शेवटची पण अत्यंत महत्त्वाची पायरी आहे. मंडळी, सोप्या पद्धतीने उत्तर पूजा. प्रथम हात स्वच्छ धुवून घ्या. मंडळी, lakshmi मातेला आणि धन्वंतरी भगवानांना गंध, फुलं, अक्षता अर्पण करा आणि खालील मंत्र म्हणत साष्टांग नमस्कार करा. नमस्ते अस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. धन्वंतरी देवाय नमः. सर्वरोगनिवारणाय आयुर्वधाय नमः. मंडळी, त्यानंतर देवीला नमस्कार करून सांगा, माते, आजच्या पूजेचा विधी येथे संपन्न करीत आहे. कृपया आमच्या घरावर सदैव अशीच कृपा दृष्टी ठेव. मंडळी, ही उत्तर पूजा जितकी मनापासून केली जाते तितकी ती अधिक फलदायी ठरते. मंडळी, त्यानंतर धन्वंतरी भगवानांचा फोटो कुठे ठेवावा? धनत्रयोदशीचा दिवस म्हणजे भगवान धन्वंतरी यांचं अवतार दिन. ते आरोग्याचे देव आहेत, त्यामुळे त्यांच्या प्रतिमेला योग्य स्थान देणं अत्यंत शुभ मानलं जातं. मंडळी, फोटो ठेवायचं ठिकाण म्हणजेच घराच्या पूर्व किंवा धन्वंतरींचा फोटो ठेवावा. पूजेच्या वेळी फुलं, अक्षता, धूप, दिवा अर्पण करून ओम नमो भगवते धन्वंतरीय हा मंत्र अकरा वेळा म्हणावा. काही जण रोज सकाळी त्यांना पाण्याने अर्घ देतात. हे आरोग्यासाठी अत्यंत शुभ मानलं जातं. मंडळी, दररोज सकाळी उठल्यावर देवघरात धन्वंतरीच्या फोटोसमोर बसून दोन मिनिट प्रार्थना करावी. एवढ्यानेही मन शांत होतं आणि दिवस अगदी चांगला जातो. मंडळी, रोजची पूजा समृद्धी टिकवण्यासाठी. धनत्रयोदशीची पूजा फक्त एक दिवसाची नसते. त्या दिवशी बोलावलेली lakshmi टिकवण्यासाठी रोज थोडी प्रार्थना, स्वच्छता आणि दिवा धूप यांचा क्रम पाळला तर वर्षभर घरात सकारात्मक ऊर्जा राहते. मंडळी, रोजची साधी पूजा सांगायची झाली म्हणजे सकाळी घर झाडून देवघरात ताजं पाणी ठेवावं, दिवा लावा, त्यात गाईचं तूप किंवा तिळाचं तेल असेल तर उत्तम. त्यानंतर lakshmi मातेचा मंत्र म्हणा, ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र अकरा वेळा. धन्वंतरीचा आरोग्य मंत्र म्हणा, ओम नमो भगवतीय धन्वंतरीये हा मंत्र अकरा वेळा म्हणा. त्यानंतर फुलं अर्पण करा, प्रसाद ठेवा आणि मनापासून प्रार्थना करा. हे रोज फक्त पाच मिनिटं केलं तरी घरात लक्ष्मीचं आगमन होतं असं शास्त्र सांगतं. मंडळी, आता आपण पूजा सामग्रीचं विसर्जन आणि जपून ठेवायच्या गोष्टी ते बघूया. मंडळी, धनत्रयोदशीच्या दिवशी वापरलेले काही पूजा साहित्य विसर्जित करावं लागतं, तर काही वस्तू घरात जपून ठेवणं अत्यंत शुभ असतं. मंडळी, विसर्जित करायच्या गोष्टी म्हणजे वापरलेली फुलं, पानं दुसऱ्या दिवशी नदीत, कुंडीत किंवा स्वच्छ ठिकाणी विसर्जित करा. जुनी नैवेद्य सामग्री गाईला खाऊ घालणं शुभ मानलं जातं. पूजेतील लावलेली वात विझवल्यानंतर नीट गुंडाळून ठेवावी. मंडळी, घरात ठेवायच्या वस्तू म्हणजे पूजा केलेला छोटा मातीचा कलश वर्षभर घरात धनलक्ष्मीचं प्रतीक म्हणून ठेव. धन्वंतरीचा फोटो देवघरात कायम ठेवावा. धातूचे नाणे किंवा लक्ष्मीची मूर्ती तिजोरीत किंवा मंदिरात ठेवून रोज नमस्कार करावा. मंडळी, काही चुका ज्या आहेत ते नक्की टाळाव्या. धनत्रयोदशीच्या पूजेनंतर काही गोष्टी चुकून केल्या जातात, ज्यामुळे पूजेचा संपूर्ण प्रभाव कमी होतो. त्या चुका सांगायच्या झाल्या म्हणजेच पूजा झाली की लगेचच जागा रिकामी करणे, पूजेनंतर दिवा लगेचच विझवणे, धन्वंतरीच्या फोटोला दुर्लक्ष करणे, पूजेचं साहित्य घरातच कुजत ठेवणे, झाडू, कलश किंवा लक्ष्मीचं प्रतीक जमिनीवर ठेवणे. या चुका टाळल्या तर पूजेचा शुभफल निश्चित मिळतो. मंडळी, शेवटचं सांगायचं झालं म्हणजे धनत्रयोदशी ही केवळ खरेदी विक्रीचा दिवस नाही, ती देवी लक्ष्मीला साद घालण्याची, घरात आरोग्य आणि संपत्तीचे स्वागत करण्याची सुंदर संधी आहे. मंडळी, आपण मनापासून पूजा केली, शास्त्रानुसार उत्तर पूजा केली आणि काही लहानसे नियम पाळले तर आपल्या घरात वर्षभर लक्ष्मीचे, आरोग्याचे आणि सौभाग्याचे दिवे तेवत राहतात. मंडळी, म्हणूनच या वर्षीच्या धनत्रयोदशीला फक्त पूजा करू नका, ती अनुभवा, श्रद्धेने जगा आणि लक्ष्मीला सन्मानाने निरोप द्या. जय lakshmi माता.